पाच वर्षात असते का हो कुठं? पाच वर्षात माणसं मेल्यावर करता का? असं नसतं. न्याय करताना आपल्याकडे एक शेतकऱ्यांनी जबाबदारी दिली राज्याच्या प्रमुखाची, आणि ते प्रमुखत्व आपण निभवत असताना मुख्यमंत्री म्हणून न्याय मात्र शेतकऱ्यांच्या समाधानकारकच झाला पाहिजे. त्यावेळेस कुठंतरी वाटतं हा मुख्यमंत्री आपला आहे. शेतकऱ्याला असं कधी वाटलं नाही पाहिजे की हा माणूस आपला नाही. कधी कुठल्याही, आता देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, प्रत्येक शेतकऱ्याला वाटलं पाहिजे हा माणूस माझा आहे, देवेंद्र फडणवीस माणूस माझा आहे, मुख्यमंत्री माझा आहे, आमचे प्रश्न तातडीनं मार्गी काढतो, असं वाटलं पाहिजे. शेतकऱ्यांना कधी वाटलं नाही पाहिजे की हा आपला विरोधक आहे किंवा हा आपले कामं करत नाही, अशी भूमिका शेतकरी कधी गेला नाही पाहिजे. आणि एकदा जर शेतकरी नैराश्यात गेला, सरकार कामं नाही करत म्हणून, तर परिस्थिती अवघड होईल.
एक शेवटचा प्रश्न आहे, दिव्यांगांना खरंच पंधराशे रुपये मानधन अ, हे कमी आहे असं वाटत नाही का?
कामच नाही करतायत त्यांना, दिव्यांगाला काय काम करतायत? काहीच नाही. तुम्ही कुठं उडीतात? पंधराशेत काय होत आहे आज? काहीच होत नाही. हे सुद्धा भान सरकारनं ठेवलं पाहिजे. चला, धन्यवाद.